खुल्या जागेत दारू पिणाऱ्या चौपन्न इसमांविरुद्ध कारवाई. नाकाबंदी दरम्यान बेशिस्त वाहन चालकांकडून एक लाखांचा दंड वसूल. अकोला जिल्ह्यात नाकाबंदी दरम्यान पोलीस विभागाच्या वतीने दिनांक सत्तावीस डिसेंबरच्या सहा वाजतापासून ते बारा वाजताच्या पर्यंत आकस्मिक नाकाबंदीचे आयोजन करून तसेच विशेष पथके तयार करून सार्वजनिक ठिकाणी दारू पिऊन गोंधळ घालणे, शांतता भंग करणाऱ्या व कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या चौपन्न इसमांतर मुंबई पोलीस अधिनियम अंतर्गत कार्यवाही करण्यात आली. तसेच संपूर्ण जिल्ह्यात नाकाबंदी राबवून नाकाबंदी दरम्यान जिल्ह्यातील एकूण छेचाळीस नाकाबंदी पॉईंटवर एक हजार चारशे दोन वाहने चेक करून मोटर वाहन कायद्यान्वये दोनशे चाळीस कारवाई करून एक लाख बावीस हजार सातशे पन्नास रुपयाचा दंड आकारण्यात आलाय. अशा प्रकारच्या बेकायदेशीर कृत्यांपासून नागरिकांनी दूर राहावे आणि कोणतीही अनुचित घटना घडल्यास तत्काळ पोलीस नियंत्रण कक्षाशी संपर्क साधावा. अकोला पोलिसांकडून अशा प्रकारचे विविध प्रतिबंधात्मक योजना अधिक तीव्रतेने राबवून कायदा मोडणाऱ्यांवर कोणतीही सहानुभूती दाखवली जाणार नाही. करिता सर्व नागरिकांनी कायद्याचे पालन करावे आणि शहराच्या शांततेत योगदान द्यावे व नागरिकांच्या सहकार्यानेच शांतता व सुव्यवस्था राखली जाऊ शकते, असे आवाहन माननीय पोलीस अधीक्षक अकोला यांनी केले. अकोला येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.